हॅलो फ्रेंड, बोल. <laughs> तर आम्ही आज काय बनवणार आहे? बोल.
बीट.
बीटचा हलवा बनवणार आहे. हां, डॉक्टरांनी, हां, तर डॉक्टरांनी सांगितलं आहे बीट खायचं, रक्त कमी आहे दोघींचं.
बीट.
तर आणि 2 बीट घेतलेत मी, कापून घेतलेत.
मेरे को खाना है.
चुप चुप चुप. तर आता बारीक वाटून घेते आणि मग बनवूया मस्त बीटचा हलवा.
आणि काय बनवते बीट? वाव, मग हलवा?
बीट नाही बनवते, हलवा बनवते.
कैसा हलवा? बीट का हलवा?
बीट बनाओ.
<laughs> बीट बनवायचं असतं का हलवा? बीट तर आहे ना.
बीटचा हलवा बनायचे का? बनव मग.
ठीक आहे.
क्या गोरे वाली पागल पड़ी बीती.
आम्ही वाट बघतोय ना का नाही? आज खायचंय बीटचा हलवा.
धर.
बीटचा हलवा खायचंय.
दगला तुला काय येर का नाही आहे का?
हा हा का?
हुआ की नहीं? धुआं धुआं निकल आया, धुआं धुआं निकल आया. थोडं करशील.
बाबा बाबा, इथं लय लालम लाल दिसू राहिले. पिंक गुलाबी स्काय. बापरे, असं असं असतं का?
पाणी टाकले ना मी, ते आटून जाईल ना पाणी.
हा का? तेल नाही टाकलं?
तेल टाकले.
हां, तेल आणि पाणी. आता
आता थोडंसं शिजू देते ना, शिजू देते मग 5 मिनटं शिजू देते, मग दूध टाकणार, अजून व्यवस्थित शिजू देणार आणि काजू बदाम टाकणार. बस.
असं आहे का?
किती लाल हे दिसू राहिलं ना.
हलकं झालं वैश. ते उडल वाटतं मला.
झाला का नाही अभ्यास? काय लिहिते? हॅलो, अगं पुस्तक फाटून जाईल ना.
फाटते का नाही दाखवू मला.
हां.
नाही फाटे ना?
नाही फाटत. काय करते आता?
एवे छान अक्षर काढलं ना.
गुड. अरे बाप, कलर भरून टाकला ने. छान छान. <laughs>
रॉकेटला चांगलं कलर करलाय.
रॉकेटला पण करते असा कलर?
हा मस्त आहे बाय.
हां हां, नुसता कलरच नको करू, काहीतरी अभ्यास पण कर, ठीक आहे? हां.
असं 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 झालं, बंद रॉकेट.
गुड गुड, झालं छान.
बाय.
झालाय रेडी, बघू शकता तुम्ही. बारीक करून टाकले मी काजू बदाम आणि दूध टाकलेलं आहे आणि साखर टाकलेली आहे. जसं आपण हे बनवतो गाजरचा हलवा बनवतो तसं सेम तशीच रेसिपी बनवली मी.
बदाम.
काय काय बदाम, आणि हिला पाहिजे बदाम वरून टाकायला.
बदाम. बदाम काच.
हां चल बदाम टाकते. आणि इकडे टाकली खिचडी आणि थोडीशी कढी टाकणार आहे मी, कढी बनवणार. तर अरे अरे असं का? हां बस बस ना.
तिकडे दाखवते.
हां झालं झालं. असं खायचं होतं का तुला? <laughs> हां आता छान वाटते ना बीटचा हलवा. आणि डेकोरेट करते. हाँ खाओ भी, खा के देखो कैसा लगा. बस ना.
खा.
असे.
हां, तिला वरून असं टाकायचं होतं.
हा का? आणि ना.
छान आहे. अरे वा, आता तर रोज बनवावं लागेल.
छान आहे का?
मस्त आहे. अरे वा, खा मग.
भूक लगी, भूक लगी, जोरो की भूक लगी.
चला. हा, तर ह्याच्या पप्पांनी आणली दही.
मस्त आहे, गोड लागतं का?
आता मी कढी बनवून देते मस्तपैकी. आणि आपला जो हलवा आहे हा नंतरच जेव्हा जेवायला बसणार तेव्हाच खाऊया. आणि आता बनवून देते कढी आणि याला ठेवते साईडला हलव्याला. आणि आता कढी कढी बना देती हूँ.
खा.
आवडला का तुला? रोज बनवून देईल. हा, हलवाच खायचा.
ह्याच नाही आखला नाही का नाकला काजू.
काय काजू मिनी नाही टाकलं, तिने वरून टाकलं. ती म्हणे वरून का बरं नाही टाकलं असं.
बारीक करून टाक मस्त.
हा, मग बारीक बारीक करून टाकलंय मी मध्ये.
हा का?
हा, तिला वरून असं पाहिजे होता ना, म्हणून टाकलं तिने. हा ग, अच्छा लगा? लाईक कर दो, लाईक कर दो, कमेंट कर दो, सबस्क्राईब कर दो. आता बनवते मी कढी. इथं खिचडी झालेली आहे. अब बनाऊंगी मैं कढी.
खूप दुखतोय, खूप दात दुखतोय.
काय बेटा इकडे
खायला वेळेत खूप दात दुखतो आणि थोडं थोडं बी.
मग ते हलवा एवढं खा बेटा. ते हे कडक काजू बदाम खाऊ राहिली ना तू, म्हणून मी बारीक करून टाकलं. तुझं दात दुखू राहिलं ना मग.
तिने ना पप्पांनी बदाम आणि काजू टाकून दिला म्हणून एवढं दुखतंय.
आता ते निवडून घे. आणि अजून देऊ का हलवा? दुसरा देऊ का हलवा खायला? हां, तू नको खाऊ मग. हां, दुसरा देते मी तुला. हां, आणता एक.
खिचडी झाली आहे.
हां, देऊ का?
मग गॅस बंद केली याची.
हां, मग बंद केलं नाही काय? का बरं तुला खायचं आहे ना? देऊ कढी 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 खिचडी देऊ का?
हे बी खायची, हे बी खायची.
कढी होऊ दे मग बेटा. हां,
कढी नाही खायची, फक्त मला खिचडी खायची आणि खायची. मी पहिले हे खाऊन घेते, मग हे खायची.
मग कढीच बनवते ना. हे काय कढीच बनवते ना बिटू, खिचडी आणि कढी.
हे मला हे खायचंय.
फक्त खिचडी खायचं आहे?
हा, मी खिचडी खाणार, मी आणि कढी बी खाणार, हे बी खाणार.
का दही देऊ थोडीशी अजून? दही खाशी?
हा.
एक वाटीत दही देते आणि खिचडी देते. हां.
आणि हे बी द्यायचं.
हां, कढी पण देईल. तू कढी खात?
कढी बी द्यायची आणि हे बी द्यायचं.
हां, मग ते हे याच्यातच कढी बनवते ना, आता टाकणार आहे ना मी, त्याच्यात दही टाकावं लागतं, मग कढी तयार होते असं. हां.
ठीक आहे, मला खिचडी ना आणि दही देऊन दे.
हां, जा, मी आले घेऊन तुझ्यासाठी. हां, आता हलवा नाही खायचा का? हां, ठीक आहे. तर तिचं ना दाढ किडलेले आहे, त्याच्यामुळे कडक काही खाल्लं का दाढ दुखतोय. तर तिला मी खिचडी देते आणि दही देऊन देते तिला खायला. आणि इथं टाकते आता. कढी झाली आहे तयार आणि खिचडी काढून देते मी त्यांच्यासाठी, कारण की त्यांना इमर्जन्सी भूक लागलेली आहे. तर पटपट देऊन देते त्यांना आधी आणि मग मी बसेल जेवायला. म्हणजे एकत्रच बसणार आहे आम्ही. झालेलंच आहे, खिचडीच झाली आहे आणि कढीही झाली आहे. देऊन देते पटपट आणि मी पण बसून जाते. वास मस्त येतोय कढीचा. गेलो
खा खिचडी, वाव. हा हा हा.
बाबू, खा.
वाव.
छान आहे का?
तुला पण पाहिजे कढी?
ती नाही बोलली ना, कढी नाही खायची, म्हणून तिला दही चालली.
नाही का? दही खाल्ली का तू? हो. तू पण बसून
आणते ना, सगळं आणून घेतलेलं आहे मी इथं. यांचं तर सुरू झालं केव्हाचं.
द्या, अजून द्या.
अजून देऊ का?
हम्म.
मस्त झालं, लाल लाल एकदम.
हो.
हम निकालेंगे भाई. यांचं झालंय खाऊन. आणि इथे काढते खिचडी. का बरं काढतंय रे?
बस.
झालं खाऊन का? काय म्हणते बेटा? आणि
हम्म.
इथे भात टाकला एक वाटी.
नाही ना, तिथं कशाला टाकते भात? साईडला ठेवून दे, इथं खाली ठेवून दे.
खाय ना जास्त, रक्त वाढून जाईल तुझं बी. हा, तुझं किती आहे?
10.
10. अरे वा, खूप जास्त आहे ना मग. नाही का बिट्टू?
माझा एक आहे.
तुझं एक आहे. तर या मित्रांनो जेवायला सगळ्यांनी. आणि आता मी पण बसते, यांचं संपण्यात आलेलं आहे. बाय कर पिल्लू, बाय.